नमस्कार, आपण पाहत आहात jansamuh news. मित्रांनो, सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं हे संपूर्ण देशात चालू आहे आणि मतदानाचे टप्पे हे चांगल्यापैकी उलटले असले तरी या मताच्या विभाजनीवर होत असलेल्या चर्चा ह्या संपूर्ण मतदारांना बुचकळ्यात टाकत असल्याची स्थिती आज संपूर्ण राज्यासह देशभरात अनुभवास येत आहे. अनेक जण आपापल्या पद्धतीने ही मते मांडत असली तरी नेमकी मते कुणाला पडली हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडू लागला आहे. या उमेदवाराचे वारे आहे, त्या उमेदवाराचे वारे आहे, यामुळे अनेक मतदार हे सध्या स्थितीला बुचकळ्यात पडलेले आहे. या निवडणुकीचा निकाल होऊ घातलेल्या 4 जूनला होत असला तरी या मतदारांच्या प्रश्नावलीला मोठे भगदाड पडण्याचे काम या चर्चेतून होत असल्याचे आपल्याला अनुभवायला येत आहे. कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या उमेदवाराला किती मते पडली याचं कॅल्क्युलेशन करण्यामध्ये अनेक राजकीय विश्लेषक प्रसारमाध्यमातून आपापले मत मांडत आहेत. मत देणं म्हणजे आपलं सर्वस्व देणं ही आजची स्थिती असली तरी याला राजकीय विश्लेषक वेगवेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयास करत आहे. पक्ष कोणताही असो, संघटना कोणतीही असो, परंतु मताचा निर्धार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. लोकशाहीच्या या देशात दिलेल्या संविधानानुसार प्रत्येक मानव हा त्याच्या हक्काचा उमेदवार निवडत असतो. मागील काही दिवसापासून निवडणूक आयोगाच्या वतीने झालेल्या मतदानाची टक्केवारी दाखवण्यासाठी किंवा प्रसिद्ध करण्यासाठी झालेला विलंब हा नक्कीच सर्वांना बुचकळ्यात टाकण्यासारखा असला तरी याबाबत विरोधकांनी घेतलेला आक्षेप हा सुद्धा चर्चेचा ठरला असला तरी होऊ घातलेल्या 4 जूनच्या निकालालाच अंतिम सत्य समोर येणार आहे. परंतु आज स्थितीला अनेकांनी आपापली मते, आपापले विषय जे मांडून ठेवले आहेत हे सध्या बुचकळ्यात पडणारे आहेत. तरी 1 जूनला 7व्या टप्प्यातील व अंतिम टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यानंतरच त्यानंतरच याच्या निकालाची आतुरता ही सगळ्यांना लागली आहे. प्रसारमाध्यमातून अनेक विश्लेषकांचे वेगवेगळ्या पक्षाला अनुसरून, वेगवेगळ्याच्या आव्हानाला अनुसरून आपापले मत मांडण्याचे प्रकार प्रसारमाध्यमातून होत असले तरी त्याला असलेला पुरावा, असलेलं जनमत, जातीय समीकरणं व आज स्थितीला सत्ताविरोधात असलेली लाट वा विरोधकांना सहकार्याची भूमिका यावर मतदार राजाचे खरे अस्तित्व अवलंबून असले तरी याकडे कानाडोळा होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. चर्चा ह्या प्रत्येकाच्याच आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीने मांडण्याचा मानस या प्रसारमाध्यमातून राजकीय विश्लेषक करीत असले तरी त्याचा परिणाम हा जनसामान्यावर होत असल्याचे वास्तव्य मागील 3-4 दिवसापासून अनुभवायास येत आहे. काही विश्लेषक वास्तविकता विचारात घेऊन असलेली आकडेवारी आणि असलेला डाटा याचे विश्लेषणसुद्धा योग्य रीतीनं मांडत असल्याने काही ठिकाणी ते समाधानकारक होत आहे, तर काही ठिकाणी हे मतदारांना सुद्धा बुचकळ्यात पाडण्यासारखे काम या चर्चांमधून होऊ लागले आहे. तरी लोकसभा निवडणूक ही लोकसभेची लोकशाहीची निवडणूक आहे आणि या लोकशाहीमध्ये मतदार राजा हाच राजा राहणार आहे, तोच या देशाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या उमेदवारांची निवड करणार आहे. म्हणून सध्या स्थितीला निवडणुकीमध्ये आपण केलेले मतदान आणि असलेल्या चर्चा यामध्ये गोंधळून जाण्याची गरज नाही आहे. तर निवडणूक आयोगाकडून होत असलेल्या प्रक्रियेला विलंब होत असल्याने त्यावर अनेक जण आक्षेप नोंदवित आहेत. तरी निवडणूक आयोग व असलेल्या घडामोडी याबाबत सध्या तोंडावर बोट ठेवून प्रतीक्षा करण्याची गरज आहे, ती आणि ती फक्त 4 जूनची. त्यामुळे गोंधळून जाऊ नका. आपण दिलेले मतदान हे बहुमूल्य आहे आणि यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असलेली लाट ही मतदारांच्या हक्काची आणि त्यांच्या निर्णयाची दिशा आणि दशा दर्शवणारी आहे. त्यामुळे यात कोणताही गोंधळ होणार नाही याची मला शाश्वती आहे. तरी मतदारांनो सध्या तरी सावधानता बाळगणे आणि शांत राहणे याशिवाय पर्याय नाही. JANSAMUH NEWS.